हा शेतकरी
इडली नाही, इडली आम्ही घेतो का नाही की
किती रे दादा?
दादा.
अगं आहे
तर भाई लोक नमस्कार आणि स्वागत अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर आपली टीम टॉस आज आली आहे ढाक बहिरीला.
बहिरीला.
भाई रस्ता सांगशील आपला.
जास्त लोड नाही घ्यायचा, डायरेक्ट जांभवली जायचं. जांभवली बसणं दोन किलोमीटर तर शंभरची पावती वाढतात. तिथनं वर डायरेक्ट कोंडेश्वर मंदिरापाशी यायचं. पार्किंगची सोय आहे, वाद नाही. तिकडे ढाक-बहिरी रे भावांनो, डायरेक्ट ढाक-बहिरीला वाट येत नाही.
आणि शंभर रुपयाची एकच पावती फाडायची, परत कुठली पावती फाडायची नाही सांगितली. आणि इकडून रस्ता आहे जायला, चला दाखव.
आणि काय एवढं
आपण मागा
इथलं नाही बाबा, एकदम टॉपचं पाणी पिलं.
ए चल,
बाई मावळच्या प्रदेशात आहे, कसा आहे खतरनाक.
एक नंबर सीन.
एक नंबर
वाग्या सांग जरा कसा सीन आहे.
मस्त सीन आहे, फिरायला या तुम्ही पण.
ओमकार शेठ तुम्हाला गड बघून काय वाटतंय जरा सांगा.
काय म्हणता? मला नाही बोलायचं त्याच्यामध्ये खरंच.
अरे भाई हाणायच नाही फक्त.
काय गड एकदम मोठा आहे, ट्रेकला हार्ड दिसतोय, असं वाटतंय की वाट लागणार आहे.
हा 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 मस्त
बघू पुढचं आता.
दोर दोर आहे ना, कोल आला होता ना
तुटला
हा
पावसाने, मग त्याला कडी पकडली, ती कडी पकडायची तरी.
गाड्या धरून जायचं इथनं.
जागा जॉब झाला.
अरे जागेवर खेळकळायला असतो ते काय.
खडकावर पडला ना तेवढा. डेंजर आहे, लय डेंजर.
डेंजर तर आहेच.
तो दोन महिन्यापूर्वी आला मंदिरात वरती जाता, मंदिरात देवळी बांधली आहे का?
हो होय, आहे आहे.
हे आहे ना.
भाई लोक काकांनी थोडं गणवत गणवत आम्हाला माहिती सांगितलेली आहे थोडीशी.
वाघाला पण काकांना गडवत गडवत जरा.
थोडस भीती पण दाखवलेली आहे.
आणि मी पण इथं पहिल्यांदा माझा तिथं पहिला एक्सपिरियन्स आहे, विषयच नाही.
आणि हा थोडीशी भीती दाखवली आहे की तुमच्याकडून एक्स्ट्रा पैसे काढतात कधी कधी, लक्ष ठेवा.
हा, त्यांना पैसे नाही बोलायचं असेल त्यांना.
शंभर रुपये द्यायचे, परत पैसे द्यायचे नाहीत कोणाला.
भावांनो डायरेक्ट मला फोन करा.
एवढं लक्षात ठेवा, आपण का अलिबाग वरून आलोय का?
मध्येच काय आले बघ.
ए यार, आले बघ काय रे म्हणजे.
तर भाई याचा अर्थ जपून या,
हे आल जपून या, रिस्की आहे ट्रेक.
रिस्क आहे, भरपूर रिस्क आहे.
कसं आहे, हलक्यात घाल तर
ट्रेक विषय हार्ड झाला पाहिजे.
हा पर कसं आहे, रिस्क है तो इस्क है.
मागात पडेल. रिस्क
रिस्क आहे बघा भाई, एकदम कडक सीन येत ना, एक नंबर सीन येत ना, एक नंबर.
भवानीची भरपाई.
झाडच झाड सगळीकडे.
काही हरवायचं नाही ना.
आता शिकता अजून सुरुवात झाली आमची, पुढं एकदम थ्रिल असणार आहे, थ्रिल.
होय.
आणि हे बघा असा जंगली बाग आहे सगळा, जंगलात नाही आपल्याला. हे बघा इकडे एक वाटे, पण तिकडे तुम्हाला जायचं नाही,
अरे बाय बाय, इकडे कुठे मी आलो.
इकडे जायचं. हो का ते हरवलं करेक्ट.
वा शाबास.
बघा थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला असं ठिकठिकाणी मार्ग दाखवण्यात आलेला आहे. चला इकडे डहाक गुहेकडे. कार्यकर्ती बारा बोळ्याचे पुढे गेल्यात आम्हाला सोडून, दोन काय वर जाऊन झेंडाच लावणार आहेत.
आता आपण आलोय डागबरीच्या मध्ये मध्यापर्यंत.
हा
आणि
बाई एकंदरीत वाघ्याला म्हणायचं की आता वाघ्या दाबलेला आहे
नाही नाही,
तसं नाही, तसं नाही.
आहे का नाही?
प्रोफेशनल आहे आम्ही, प्रोफेशनल.
प्रोफेशनल ट्रेकर,
एकंदरीत वाघ्या दमलेला आहे.
तुम्ही जर प्रोफेशनल असाल तर तुम्हाला जास्त वेळ लागतो.
प्रोफेशनल ट्रेकर आहे मी.
आणि
तुम्ही साधे ट्रेकर, तुम्ही शांत
तुम्ही जर
तेव्हा
बसा,
प्रोफेशनल असाल तर तुम्हाला जास्त वेळ लागतो.
काय
तुम्ही शांत बसा. तुम्ही उशिरा येताय, उशिरा कोण येतंय? तुम्ही चला ए, चला लवकर चला ए.
बाई
अरे झोपलंय.
वाघे आता चेष्टा वाटेल पण खरं सांगतोय, त्या बॅगेत येणार दहा किलो बॅटरी लोड.
पण आलेला एक मिनिट.
वाघ्या
ए इथं मध्ये लय वार आहे, इथं नाही काढायला.
वाघ्याला गारटला ए जाशील वाऱ्याने.
म्हणजे त्याला पण ते पुढं पुढं पास करतोय.
ए जायचंय का?
बाई कसं आहे
हार्ड.
अरे लय वेळ लावताय यार तुम्ही लोक. पोरं उतरते पलीकडे पाय ठेव. ये याच्यावर ये बघ, या पलीकडच्या दगडावर ये. ये या दगडावर असं ये. जाऊ त्यांना सांगायला लागतं. आता ये पुढे पुढे.
आपला कुठं आता अवघड टप्पा लागणार आहे, म्हणून आम्ही बूट वगैरे काढून ठेवलं. त्याला काही ग्रीप असणार नाही, फ्लॅट फ्लॅट सोल असणार नाही, बऱ्यापैकी ग्रीप असणार नाही. मग आम्ही
प्लस आम्हाला
भाई वर जाताना चपल्या बुट काय असेल ते
काढून ठेवलेलं आहे.
आणि प्लस आम्हाला तंग करण्यासाठी वानर सेना आहे.
काढून ठेवा. बघा इकडे एक आता एक ग्रुप पुढे गेलेला आहे. हा
चलो आक्रमण असं आहे काय, त्यामुळेच बरोबर.
ग्रामदैवत आहे.
हा
ए यार मागणं माणसं आली जरा लवकर.
थोडं पाणी करून प्यायला. एक मिनिट, एक मिनिट. वरती पाणी बिणी भरपूर टेन्शन नाही. तिथनं कशी काढू? अरे ते पळून जातो माणूस बरं आहे का तिथं गेलं तो वरला टप्पू नाही तिथनं तुला आकडे निघाले.
गरीब गावना, गरीब गावना
चले वाघ्या.
नाही ते दिसणार नाही ना इथलं, असा विषय.
चांगला आला का?
सौरभ, तो रोप आहे ना रोप, तो असा कर आणि तो रोप असा कर ना पाहिलास. हा, ये आता ते रोप कर. ये सर कसा पण ये, पलीकडून ये.
गार पाणी का?
गार एसी, सह्याद्रीचा एसी.
तुम्ही करा नसता एक तर जमलं असं म्हणलं असं मी तुम्ही जाऊन या.
तर आम्ही आता वर पोहोचलेलो आहे गुहेत. इथे फरसाणाची पार्टी चाललेली आहे बघा. तो ओमकार, तुमचे काय मत आहे यात? कसा झाला प्रवास?
साध्या माणसाने इकडे फिरको पण नाही, लय बेकार ट्रेकिंग आहे.
आणि आमचे प्रो ट्रेकर काय म्हणतात?
काय नाही, फिरण्यासारखी चांगली जागा आहे.
मी असं
तर मित्रांनो, आता परतीच्या मार्गाला आहे आम्ही आणि वाघेटा सगळ्यात पुढे आता खाली निघालेला आहे. थोडे थोडे भीत आहेत, पण ते प्रो प्लेअर आहेत आमच्या स्क्वॉड.
तुमचं मत काय यावर?
आमचं मत आहे की आता आम्ही खाली जाणार आहे. डेंजर आहे
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay.
माणसांजवळ येत नाही का ते? होय? माणसं.
So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away.
हरवू ना तिकडे तिकडे.
I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no.
अरे.
I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you. I just wanna be with you. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you, yeah. I just wanna be with you.